या संस्थेने आपल्या संस्थेचे सचिव, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक माननीय विठ्ठलरावजी शिंदे सर उर्फ नाना यांना जो एक आदर्श शिक्षण व समाजसेवक पुरस्कार दिला, त्याबद्दल आपल्या ह्या संस्थेच्या वतीनं मी या ठिकाणी बोलायला उभा आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदा नानांचं मी अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आता नानांच्या बद्दल आपल्या सर्वांनी बऱ्याच जणांनी सांगितलं. आता आमचे अनुभव तर अजून वेगळे आहेत, कारण नाना हे आमच्यासाठी तर निश्चितच आदर्श आहेत, मार्गदर्शक आहेत. कारण नानांचं वैशिष्ट्य असं आहे की किती प्रश्न निर्माण झाले किंवा किती प्रश्नांचे वादळ निर्माण झाले तर त्या वादळामध्ये स्थिर उभा राहायचं, स्थिर निर्णय घ्यायचा आणि योग्य निर्णय घ्यायचा, असं नानांचं हे वैशिष्ट्य आहे. आता नानांना मी आदर्श शिक्षक म्हणून बघितलेला आहे, आदर्श पालक म्हणून बघितलेला आहे, आदर्श संस्था संचालक म्हणून मी बघतो, संस्था चालक म्हणून मी त्यांना बघतो आहोत. आणि याच्याही पुढे जाऊन नानांनी ज्या ज्या संस्थेमध्ये भाग घेतलेला आहे, उदाहरणार्थ अकोल्यामध्ये पतसंस्था असेल, महिलांची पतसंस्था आहे, तर ती सुद्धा सध्या आदर्श पतसंस्था चालू आहे. त्यानंतर आता मॅडमने सांगितले की त्यांच्या घराजवळ एक शाळा आहे, तर ती सुद्धा आदर्श शाळा आहे. म्हणजे नानांनी ज्या ज्या संस्थेमध्ये भाग घेतला त्या सगळ्या संस्थांचं त्याने त्या ठिकाणी स्तर उंचावण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचं कारण काय तर नानांचा हेतू हा प्रामाणिक असतो, हेतू त्यांचा स्वच्छ असतो, प्रामाणिक असतो, त्याच्या मागे कोणताही बाकीचा नानांचा स्वार्थ नसतो. त्यामुळे त्या निश्चितच संस्था मोठ्या झालेल्या आहेत. म्हणून आपली संस्था आता आपण बघतो की मोठीच होत चाललेली आहे. तर अशा ह्या नानांना आपल्या ह्या संस्थेच्या वतीनं, म्हणजे संस्थेचे प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी नानांचं अभिनंदन करतो. तसेच खटकाळे कुटुंबियाच्या वतीने मी नानांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मला बोलायची संधी दिली त्याबद्दल संयोजकांचा आभार मानून मी या ठिकाणी थांबतो.